दहशतवादाला कुठेही जागा नाही. युद्धाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी यांनी नेतन्याहूंशी फोनवर चर्चा केली आहे. इस्रायल लेबनॉन वादाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान Narendra Modi यांनी सोमवारी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी फोनवर चर्चा केली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये इस्रायल लेबनॉन वादावर चर्चा झाल्याची माहिती पंतप्रधान Narendra Modi यांनी समाज माध्यमावरती दिली आहे. काय म्हणाले पंतप्रधान मोदी, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपल्या जगात दहशतवादाला कुठेही स्थान नाही. प्रादेशिक तणाव रोखणे आणि सर्व बंधकांची सुटका सुनिश्चित करणे महत्त्वाचे आहे. शांतता, स्थिरता पुनर्स्थापित करण्याच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी भारत वचनबद्ध आहे.